नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Priti's Creations या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघूया मोत्याचे किचन. मी हे पर्स बघणार आहे. हे पर्स आपण गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो. ह्याच्यामध्ये एक किचन घालायचं आणि हे किचन घालून ही अशी छोटी पर्स हे गिफ्ट म्हणून देऊ शकतो किंवा आता संक्रांतीच्या मानाला देण्यासाठी सुद्धा खूप सुंदर आणि खूप सुंदर दिसते. तर त्यासाठी लागणार हे मी ह्या क्रिस्टलचे हे क्रिस्टल घे, ही क्रिस्टलची आहे, ही पण क्रिस्टलचीच आहे. 6 नंबर क्रिस्टल आहे त्याच्यामध्ये आणि हे पण लाल रंगाचे क्रिस्टल आहेत. फक्त ही आहे ती मोत्यामधली केलेली. खूप सुंदर दिसतात पर्स. तर चला बघूया यासाठी लागणारे साहित्य. साहित्य बघूया. हा तंगूस, हे निळ्या रंगाचे मोती आहेत 6 नंबरचे आणि 2 नंबरचे गोल्डन कलरचे मोती, सुई आणि ह्याच्यातनं जाईल अशी हे कात्री आणि त्याच्यातनं जाईल अशी एक सुई आणि हे एक मी एक किचन घेतले त्याच्यामध्ये नंतर लावायला. सुईमध्ये मी हे 6 कलरचे गोल्डन मणी घालून घेतलेले आहेत. हे 6 कलर 6 मणी गोल्डनचे. आता ह्याच्या शेवटच्या जो मणी आहे त्याच्यामधनं सुई उलट्या दिशेने काढायची आणि असं एक सर्कल पूर्ण करून घ्यायचा. हे असं एक सर्कल पूर्ण झाला, असं एक छान सर्कल पूर्ण होतं. त्यानंतर सुईमध्ये त्यामध्ये ते नंतर सुईमध्ये असे हे मी पाच मणी घेतले आहेत. एक निळा, एक गोल्डन, एक निळा, एक गोल्डन, एक निळा, म्हणजे एक आड एक मणी. तर आपला इथं गोल्डन आहे म्हणून आधी मी निळा घेतला आणि आता ज्या मण्यामधनं हा दोरा बाहेर आला आहे त्याच्यामधूनच पण उलट्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. तर ही सुई काढली की त्याच्या शेजारच्या पुढच्या मण्यामधून सुई अशी काढून घ्यायची. आता सुईमध्ये असे 4 मणी घेतलेत. हा एक निळा, एक गोल्डन, एक निळा आणि एक गोल्डन. आणि ह्या आपल्याकडे हे पहिले 2 आहेतच, हे 2 आहेतच, कुठले? हा निळा आणि हा गोल्डन. तर आता ह्या शेजारच्या निळ्या आणि ह्या गोल्डनमधनं सुई बाहेर काढायची.
तसंच त्याच्या शेजारच्या लगेचच एका गोल्डनमधून पण काय करायची, सुई बाहेर करायची. म्हणजे असे सहा सहाचं काय करायचं आपल्याला एक सर्कल पूर्ण करायचे. पण मणी घेताना कसे घ्यायचे, एकाड एक घ्यायचे. आता इथं गोल्डन आहे म्हणलं की कुठला घ्यायचा, निळा घ्यायचा. आता पुन्हा सुईमध्ये आता पुन्हा हे असे 4 मणी घेतले, एक निळा, एक गोल्डन, एक निळा आणि एक गोल्डन. आता हे असंच सेम ह्या निळ्यामधून ह्या गोल्डनमध्ये घालायचं. लगेचच त्याच्या शेजारच्या पण गोल्डनमधून हे काढून घ्यायची सुई असं. म्हणजे हे असं एक सर्कल पूर्ण झालं. आता मी हे सगळीकडे असेच करून घेते, तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, हे आपण 1 2 3 4 5 5 केले. आता शेवटचा राऊंड चालू आहे. आता आपण ह्याच्यातनं काढून घेतलं तर शेवटचा मी कसं करायचं सांगते. आता ह्याच्यातनं काढल्यानंतर अशा आपण शेजारच्या गोल्डनमधून काढतो. गोल्डनमधून काढले की पुन्हा काय करायचं, हे पुढच्या निळ्या मण्यातून पण काढून घ्यायचं. म्हणजे हे असं होईल. मग आता शेवटचा राऊंड करायचा. आता आपल्याकडं मणी किती आहेत, एक हा गोल्डन एक आणि हा निळा एक, म्हणजे आपण टोटल 3 मणी आहेत. आता आपल्याला फक्त 3च मणी घ्यायचे. तर असे हे 3 मणी घ्यायचे, गोल्डन, निळा आणि गोल्डन. आणि आता हे घालताना काय करायचं, ह्या निळ्या मण्यामधून सुई घालायची, त्याच्यानंतर हे खालचा गोल्डन आणि हा पुन्हा ह्या गोल्डनमधनं काढली, पुढे शेजारच्या ह्या निळ्यामधून अशी सुई वर काढून घ्यायची. हे वर काढली. आता नंतर काय करायचं, ह्या पुढच्या तर ह्या इथंच आपला हा दोरा आला आहे, तर ह्या काय करायचं, पुढच्या गोल्डन मण्यातनं असा ही सुई काढून घ्यायची. हे असं. आता 3 गोल्डन घ्यायचे, हे असे 3 गोल्डन घ्यायचे. आणि काय करायचं, हे हा जो हे इथं वायर आहे आपली, तर त्याच्या अलीकडच्या ह्या गोल्डन मण्यातनं जिथं वायर आहे त्या गोल्डन मण्यामध्ये घालायची सुई आणि हे 5चं एक सर्कल पूर्ण करून घ्यायचं असं. आता पुढच्या ह्या निळ्यामधून सुई बाहेर काढायची, हे असं.
आता पुढचं आपल्याला 6चं करायचं आहे. तर इथं ऑलरेडी 2 आहेत, मग हे आपण 4 घेतले. इथं निळा आहे म्हणून आपण पहिल्यांदा गोल्डन घेतला, नंतर निळा गोल्डन निळा असे 4 घेतले मणी. आणि आता हा गोल्डन आहे, हा गोल्डन आणि हा निळा, ह्याच्यातनं सुई घालायची आणि हे एक 6चं सर्कल पूर्ण करून घ्यायचं. आता नंतर सेम तसंच ह्या पुढच्या 2 गोल्डन मण्यातनं काय करायची, सुई बाहेर घ्यायची अशी. आता इथं किती गोल्डन किती झाले, 1 2 3. आता फक्त 2 गोल्डन मणी घालायचे. हे 2 गोल्डन मणी घालून घेतलेत. आणि आता काय करायचं, हे 5चं एक असं सर्कल पूर्ण करून घ्यायचं. नंतर पुढच्या निळ्यामध्ये घालायचं. आता इथं 6चं करायचं पूर्ण. तर ह्याच्यामध्ये हे 4 घातलेत. आता इथला हा गोल्डन आणि हा निळा असं एक 6चं सर्कल पूर्ण करायचं. आता ह्याच्यामध्ये ह्या पुढच्या या 2 गोल्डनमधनं सुई बाहेर काढायची. हे 2 गोल्डनमधनं सुई बाहेर काढायची. आता इथं मात्र काय करायचं, इथं 2 आपले हे आपण गोल्डनचे केले पण ते 5 5चे केले. आता इथं मात्र काय करायचं, 5चा नाही करायचं, इथं 4चा करायचा. म्हणजे फक्त एकच गोल्डन मणी घ्यायचा. इथं असं एकच गोल्डन मणी घ्यायचा आणि त्याचं काय करायचं, हे असं 4चं चौकोन तयार करून घ्यायचा. 2 आधी 2 काय केले, हे आपण 5 5चे गोल केले, नंतर एक 4चा. आता हे 4चा चौकोन केल्यानंतर पुढच्या ह्या निळ्यामध्ये काय करायचं, सुई घालून घ्यायची. हे आता नंतर इथं 6चं सर्कल करायचं, पण करताना कसं करायचं, आता इथं निळा आहे आणि हा पण धरायचा आणि हा पण धरायचा, म्हणजे 1 2 3 आहेत. म्हणजे आपल्याला आता किती मणी घालायला लागतील, फक्त 3च. हे असे 3 मणी घेतलेत मी आणि हे ह्या इथल्या निळ्यातनं ह्या गोल्डनमधून आणि ह्या पुढच्या निळ्या ह्याच्यामधून काय करायचं, असं हे बाहेर काढायचं.
तर हे जरा ओढून घ्यायचं. आता इथनं पुढं हे असे पुढं नंतर ते 2 गोल्डन आहेत त्या गोल्डनमधून काढायचं आणि आता इथं 5चं पुन्हा हे तयार करून घेतात. इथं 3 आहेत म्हणजे आपल्याला किती घालावं लागतील, 2 गोल्डन मणी घालावं लागतील. ते असे 2 गोल्डन मणी घेतलेत. आता ते या ह्याच्यातून हे सर्कल पूर्ण करून हे पहिल्यातून नंतर पुढच्या 2मधून काढायची सुई बाहेर, म्हणजे काय होतं 5चं एक सर्कल पूर्ण झालं. जरा दोरा मात्र ओढून घ्यायचा आणि लगेचच पुढच्या त्या निळ्यामधून काय करायचं, एक सुई बाहेर काढायची. आता हे असे निळ्यामधून घातलं. आता इथं 6चं सर्कल करायचं. इथं हा एक आणि ह्या 5च्या मधला एक, असे 2 आहेत म्हणजे आपल्याला किती घ्यावे लागतील, 4. हे असे मी 4 घेतलेत मणी आणि हे 4 मणी करून घालून एक 6चा राऊंड तयार करून घ्यायचा. हे बघा इथल्या ह्या गोल्डन आणि ह्या निळ्यामधून सुई बाहेर काढायची. हे 6चा झाला. आता त्याच्या पुढच्या काय करायचं, 2मधून 2 गोल्डनमधनं सुई बाहेर काढायची आणि इथं काय करायचं, तर इथं एक 5चा केला होता, इथं पण एक 5चा राऊंड तयार करून घ्यायचा. आता त्यासाठी मी काय केलं, 2 गोल्डन मणी घेतलेत आणि ते 2 गोल्डन मणी या 3मधून घालायचे आणि 5चं एक सर्कल केलं. आता नंतर पुढच्या ह्या गोल्डनमधनं बाहेर काढायचा दोरा आणि इथं काय करायचं, 6चं सर्कल तयार करून घ्यायचं. हे असे 4 मणी घेतले आणि हे 4 मणी घेऊन हे एक 6चा राऊंड पूर्ण करून घेतला. आता बघा इथं 2 आपण 5चे 2 5चे काय केलेत, सर्कल तयार केले. आता 2 झाले की काय करायचं, आता आपण हे सुई या 2 ह्याच्यामधनं या मण्यातनं बाहेर काढून घेऊया. हे 2 ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतली. आता हे आपले काय झालेत, 2 5चे राऊंड झाले. 2 5चा राऊंड झाला की काय करायचं, हा पुढचा 4चा करायचा. म्हणजे इथं एक, हा इथं 1 2 3 आहेत. आता फक्त काय घालायचा, एकच मणी घालायचा आणि ते असं इथून ह्या इथून घालायचं असं आणि ह्याचा एक चौकोन तयार करून घ्यायचा.
आता हा दोरा, ही सुई काय करायची आपण पुढच्या एका मण्यातनं बाहेर काढायची. आता आपला हा शेवटचा राऊंड आहे, त्यामुळं काय करणार आपण आता पुढच्या ह्या गोल्डनमधनं देखील बाहेर सुई काढायची. हा आपला शेवटचा राऊंड असल्यामुळं आपण आता इथं मणी किती झाली आपले बघा, आपल्याला 6चा राऊंड करायचा आहे. हा गोल्डन एक, हा निळा एक, हा गोल्डन एक आणि हा निळा एक, म्हणजे 1 2 3 4 झालेत. म्हणजे आपल्याला आता फक्त 2च मणी घालायचे. तर हे असे 2 मणी घेतलेत, एक निळा आणि एक गोल्डन. तर ते 2 मणी घालायचे. ह्या निळा, हा निळा मणी, हा गोल्डन, त्याच्या पुढचा हा निळा, त्याच्या पुढचा हा गोल्डन, असे 4 मण्यातनं सुई बाहेर काढली. आता काय करणार, पुढच्या निळ्यातून आणि या गोल्डनमधनं आणि या निळ्यामधून सुई बाहेर काढायची. ह्या निळ्या आणि या गोल्डनमधनं काढला. आता इथं आपल्याकडे 3 मणी आहेत. आता काय करणार आपण, 3 मणी घेणार. हे असे 3 मणी घेतलेत, गोल्डन, गोल्डन, निळा आणि गोल्डन. आता ह्या निळ्यामधून घालायची सुई, इथला हा गोल्डन आणि हा निळा. आता सुई पुन्हा काय करायची, हा गोल्डन, पुन्हा हा एक गोल्डनमधनं काढली, पुन्हा ह्या निळ्यामधून काढायची, पुन्हा निळा, पुन्हा त्याच्या पुढचा हा गोल्डन आणि त्याच्या पुढचा पुन्हा हा निळा. म्हणजे आपण सुई बघा किती ह्याच्यात आपली सुई इथं होती, इथं होती आपली सुई. तर आपण 1 2 3 4, 4 मोत्यातनं सुई काढली. आता आपल्याला इथं ह्याच्यावर सर्कल तयार करायचं आहे. इथं 1 2 3 आहेत, म्हणजे आता फक्त किती घ्यायचे, 3च घ्यायचे. हे बघा, हे तीन घेतलेत मी, गोल्डन, निळा आणि गोल्डन. आता हे काय करणार, ह्या हा निळा, हा निळा, हा गोल्डन आणि हा निळा, अशा तिन्हीतून काय करायचं, सुई काढून घ्यायची.
आता आपली सुई इथं आली. आता काय करणार, पुढच्या ह्या 2 गोल्डन मोत्यातून सुई बाहेर काढायची. आणि इथं एक 5चं सर्कल तयार करून घ्यायचं. आता इथं मी 2 गोल्डन मणी घेतलेत हे आणि हे 3, असे काय करणार, एक 5चं सर्कल बनवून घ्यायचं. हे 5चं असं एक सर्कल तयार झालं. आता सुई आपली काय करणार, आता हा निळा, हा गोल्डन आणि हा निळा, ह्या तिन्हीमधून काय करायची, सुई बाहेर घ्यायची. हा निळा, हे गोल्डन आणि हा निळा, अशातून काय करणार आपण, हे दोरा बाहेर काढून घेतला. आता इथं एक 6चं सर्कल तयार करून घ्यायचं. हे बघा, मी हे 2 मणी घेतलेत, हे गोल्डन आणि निळा. आपल्याला 6चं सर्कल तयार करायचं आहे. तर आपल्याकडे किती आहेत, 1 2 3 आणि हा 5चा आत्ता जो राऊंड केलेला आहे त्याच्यातला एक घ्यायचा. आधी ह्या 5च्या राऊंडमधला एक, हा निळा एक, त्याच्या पुढचा हा गोल्डन आणि नंतरचा हा शेवटचा निळा, असं एक काय करणार, 6चं आपलं सर्कल झालं तयार. आता पुन्हा सुई काय करायची, हे हा त्याच्या शेजारच्या गोल्डनमधून काढली, आपल्याला इथं घ्यायची सुई, इथं म्हणजे गोल्डन एक, म्हणजे 1 2 3 4, 4 मोत्यातनं सुई काय करायची आपल्याला पुढं घ्यायची, 2 3 आणि 4, अशी सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपले इथं दोरा आलेला आहे. आता इथं पुन्हा 6चा राऊंड करून घ्यायचा. तर याच्यासाठी आपल्याला काय इथं 1 2 आणि 3, आता 3 घालायचे. फक्त घालताना कसे लक्षात ठेवायचे, एकडे. आता इथं निळा आहे म्हणलं की कुठला यायला पाहिजे, इथं गोल्डन यायला पाहिजे. अशा पद्धतीने मणी घालायचे. हे आपण आता 3 असे मणी घेतलेले आहेत. आता 3 मणी घालून काय करू, हे एक सर्कल 6चं कंप्लीट करून घेऊ. हा निळा, निळा गोल्डन आणि त्याच्या पुढचं एक निळा, हे 6चा असं राऊंड तयार झाला. आता आपली पुन्हा हे आता शेवटचं चालू आहे आपलं. आता ह्या काय करणार, ह्या तिन्ही गोल्डनमधनं काढून घ्यायची सुई, एक, हा हे 2 आणि हे 3. तर आता इथं बघा आपल्याला आपण गोल्डनचे 5 5चे राऊंड केलेत. आपल्याकडे किती मणी झाली इथं, 1 2 3 4 झाले, म्हणजे आता किती कमी, फक्त एकच कमी. तर मी काय केलं, दोऱ्यात फक्त हा एकच गोल्डन मणी घालून घेतला आणि हा इकडच्या ह्या मण्यातनं ह्या सगळ्या गोल्डन मण्यातनं घालून काय करायचं, 5चं एक सर्कल पूर्ण करून घ्यायचं. तर 5चं एक सर्कल काय झालं केल्यावर हे पूर्ण झालं. तर आपली पर्स तयार झाली. आपल्याला फक्त त्याचे बंद करायचे. आता हे सुई काय करायची, हे हा निळा आणि ह्याच्या पुढचे पुढचे जे 3 गोल्डन मणी आहेत हे 3 त्याच्यातनं सुई काढून घ्यायची, एक आणि हे पुढचे 2, 2 मणी ह्याच्यातनं सुई काढून घ्यायची. जरा थोडंसं असं ओढून घ्या, पर्सचा आकार छान येतो. म्हणजे आता इथं मी 12 गोल्डन मणी घालून घेणार आहे. मी हे असे 12 मणी घालून घेतले. तुम्हाला कसं याच्या बंद जर जास्त लांब पाहिजे असेल तर जास्त घाला किंवा कमी पाहिजे असेल तर कमी घाला, म्हणजे तुमच्या आवडीनुसार हे. तर मी हे 12 घालून घेतलेत आणि ह्या गोल्डनमधनं त्याच्या अशी सुई तिन्ही मण्यातनं पुन्हा काढून घेतली. हे असं एक त्याचा छान बंद तयार झाला आहे. आता पुन्हा सुई काय करायची आपली फिरवून अशी इकडं आणायची. हा निळा, या निळ्यामधून काढली, या पुढच्या गोल्डन, हा निळा आणि त्याच्या पुढचे 3 गोल्डन.
हे 3 गोल्डनमधनं काढायचे आणि पुन्हा 12 मणी ओवून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Priti's Creations या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे मी असे 3 या तिन्हीमधनं घातलेली सुई आता 12 मणी ओवून घ्यायचे. हे असे मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये 12 मणी घालून घेतलेत आणि हे पुन्हा काय करायचे, ह्या सुई ह्या तिन्हीमधून काढून घ्यायची आणि आता इथं सुई फिरवून घ्यायची. अशी ह्याचा हा दुसरा बंद झाला तयार. अशी छान मस्त पर्स झाली तयार. तर ही सुई आपण काय करू, पुढच्या मण्यातनं घेऊ निळ्या. आणि इथं गाठ मारून घेऊ, असे छान ओढून घ्या, म्हणजे मस्त त्याचा शेप येतो. अशी गाठ मारून घ्या 1-2 आणि नंतर गाठ मारल्यावर पण काय करायचं की ती 1-2 मण्यातनं पुन्हा वायर फिरवून घ्यायची. नंतर मैत्रिणींनो अशी एक चेन अशी घ्या आणि त्याच्यामध्ये अशी हे इथनं अशी अडकून घ्या, म्हणजे असं हे छान असं एक किचन तयार होतंय. मी अशा वेगवेगळ्या पर्स तयार.